नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज जी आपण कथा पाहणार आहोत ते आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत मोहन नाईक म्हणून, त्यांनी पाठवले, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मोहन नाईक हे एका ट्रक मालकाकडे त्याच्या ट्रकवरती ड्रायव्हर म्हणून कामाला होते. तर ते मुंबई गोवा लाईन करायचे, म्हणजे मुंबईतून सामान आणायचं गोव्याला पोचवायचं किंवा गोव्यातून सामान भरायचं आणि मुंबईला नेऊन पोचवायचं. आता गेली 5 वर्ष ते त्या ट्रक मालकाकडे काम करायचे. याचं कारण होतं की ट्रक मालक अतिशय प्रेमळ आणि चांगल्या मनाचा होता, त्यामुळे 5 वर्ष झाली मोहन तिकडेच कामाला होता. आता मोहनचं देखील स्वप्न होतं की आपण एक स्वतःचा ट्रक घ्यावा आणि आपल्या कुटुंबाला आपण सुखी ठेवावं. त्याच्या कुटुंबामध्ये आई वडील, पत्नी आणि एक मुलगा असा त्याचा संसार होता. तर एके दिवशी काय होतं, तो मुंबईवरनं गाडी घेऊन कुडाळमध्ये येतो आणि त्याचा मालक आहे तो कुडाळमध्ये राहायचा आणि मोहन नाईक हा कुडाळमध्येच राहायचा, परंतु शहरातल्यापासून एक 7-8 किलोमीटर एक गाव होतं, त्या गावामध्ये तो राहायला होता, म्हणजे त्याचं मूळ घर होतं. तर एके दिवशी तो गाडी घेऊन येतो आणि ट्रक मालकाच्या बंगल्यासमोर गाडी पार्क करतो ती ट्रक, आणि ट्रक मालकाकडे चावी द्यायला जातो आणि चावी ट्रक मालकाच्या हातात देतो आणि सांगतो की मालक, या आठवड्यात सलग 2-3 ट्रिप मुंबई गोवा झाले, त्यामुळे मला थोडासा त्रास झाला आहे, मला थोडासा अशक्तपणा जाणवतो आहे, तर 1-2 दिवस मी सुट्टी घेतो आहे म्हणून. तर तेवढ्या ट्रक मालक त्याला सांगतो, अरे मोहन असं करू नको, अरे मी एक भाडं घेतलं आहे सावंतवाडीतून एका बिराडाचं सामान भरून कोल्हापूरला एका गावामध्ये सोडायचं आहे आणि मी त्यांना सांगितलं की आज ट्रक पाठवतो म्हणून. तर मोहन म्हणतो की नाही मालक, मला त्रास होतो आहे, मला नाही जायला झेपणार. तर मालक मग त्याला रिक्वेस्ट करतो की अरे मोहन असं नको करू, ते एक भाडं मार, कोल्हापूरमध्येच जाऊन यायचं आहे, ते एक भाडं मार आणि पाहिजे तर 4 दिवस सुट्टी घे. मग कसं बसं करून मग मोहन म्हणतो ठीक आहे, मग मी संध्याकाळी 4:30च्या दरम्यान जाईन सावंतवाडीला. तर ट्रक मालक म्हणतो की ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलतो म्हणून. मग मोहन घरी येतो, फ्रेश होतो, आंघोळ करतो, जेवतो, झोपतो. संध्याकाळी 4:30ला तो बरोबर तो ट्रक घेऊन ज्या ठिकाणी ते बिराड असतं सावंतवाडीमध्ये त्या ठिकाणी तो नेऊन गाडी लावतो.
जे बिराड होतं ना, त्या बिराडामध्ये एक विधवा बाई, त्याची दोन मुलं आणि सासू सासरे अशी 5 जणं असतात. तर ती भाड्याने राहत असतात. त्यांचं मूळ गाव असतं कोल्हापूरला. तर त्यांनी 2 हमाल बोलवलेले असतात आणि ते हमाल आता मोहनच्या ट्रकमध्ये सगळं सामान लोड करत असतात. त्याचं घरगुती सामान, भांडी, कपडे, टेबल, कपाट, TV असं सामान ते भरून कोल्हापूरला जात असतात. तर ते सगळं सामान भरायला कामगार सुरुवात करतात. आता म्हणता म्हणता 7:15 7:30 जातात रात्रीचे आणि सगळं सामान भरून होतं. आता ती फॅमिली ना दुसऱ्या दिवशी फोर व्हीलरने त्या गावी जाणार होती आणि मोहनला आज रात्री सुटायचं होतं. तर ते फॅमिलीमधली ती विधवाबाई मोहनला कोल्हापूरमध्ये ज्या गावात जायचं होतं तिथला ते पत्ता देतात आणि सांगतात की तिकडे ट्रक गेल्यानंतर खाली करणारी माणसं आहेत, ती खाली करून घेतील आमच्या घराकडे म्हणून. मग मोहन 7:30ला सावंतवाडीतून आंबोली मार्गे कोल्हापूरला जायला निघतो आणि तो तिथून बाहेर पडल्यानंतर मग जाऊन मग आंबोली घाट सुरू होतो. आंबोली घाटातून तो वरती जातो. वरती एक 10-15 किलोमीटर अंतर गेल्यानंतर एका ठिकाणी अचानक मोहनच्या गाडीचा, ट्रकचा जो मागचा टायर आहे तो अचानक पंक्चर होतो आणि गाडी अशी हलायला लागते. तो ब्रेक मारून गाडी थांबवतो आणि म्हणतो की आता तो एकटाच असतो, त्यामुळे त्याला ते पंक्चर, ते टायर बदलणे त्याला एकट्यालाच करायला लागणार होतं. तर 1 किलोमीटरवरती एक धाबा आहे, तो त्याला माहीत होता मोहनला. मग तिथे तो गाडी घेऊन जातो आणि धाब्याच्या लाईटीच्या उजेडामध्ये तो गाडी थांबवतो आणि एकटाच असल्यामुळे त्याला ते पंक्चर काढण्याशिवाय किंवा स्टेपनी बदलल्याशिवाय मग त्याला पर्याय नव्हता. तो एकटाच काम करायला सुरुवात करतो टायर बदलायचं. म्हणता म्हणता 1 तास 1.5 तास त्याला त्या ट्रकचा टायर बदलण्यामध्ये जातो. आता 10 वाजलेले असतात. आता हा तर घरी जेवून गेलेला नसतो किंवा वाटेत कुठे जेवलेला नसतो. आता म्हणतो की आता धाब्यासमोर गाडी लावली आहे तर धाब्यातून मटन रोटी पार्सल घ्यायची आणि वाटेत कुठेतरी थांबून 10-15 मिनटात जेवायचं आणि जायचं, की ना आता इथे जेवायला थांबलो तर उशीर होणार. मग तसं तो ऑर्डर देतो धाब्या मालकाला आणि सांगतो की मटन आणि 2 रोटी पार्सल द्या म्हणून. आता तो सांगतो धाबावाला की तुम्हाला एक 10-15 मिनटं थांबावं लागेल म्हणून. त्याप्रमाणे हा बाहेरच्या एका टेबलावरती एकटाच बसलेला असतो आणि ते पार्सल मिळण्याचं वाट बघत असतो. आता ट्रकचा टायर वगैरे सगळं बदलून झालेलं असतं. आता ते पार्सल मिळालं की आपण निघायचं. त्या टेबलावरती तो बसलेला असताना तिथे एक म्हातारा माणूस येतो आणि त्याला सहज विचारतो, काय हो गाडीवाले, गाडीचा टायर पंक्चर झाला होता का? तर मोहन सांगतो हो, आणि तुम्ही एकटेच आहात का? तर हो, मी एकटाच आहे, त्यामुळे मला एकट्यालाच पंक्चर काढावं लागलं. पण तो विचारतो, तुम्ही जाणार कुठे? तर मोहन म्हणाला की कोल्हापूरमधल्या अशा अशा गावामध्ये मला हे सामान नेऊन सोडायचं आहे किंवा पोच करायचं आहे म्हणून. तर तो म्हातारा माणूस सांगतो, इथून ना तुम्हाला त्या गावामध्ये जाण्यासाठी म्हणून पुढे गेल्यानंतर एक 7-8 किलोमीटरनंतर एक शॉर्टकट आहे, त्या शॉर्टकटने तुम्ही त्या गावामध्ये लवकर पोचाल आणि तिथून अंतरही कमी आहे म्हणून. पण एक गोष्ट मात्र आहे, तो रस्ता एकदम सुनसान, खतरनाक, घनदाट जंगलातून जातो, त्यामुळे तिथून जाताना तुमच्या अंगामध्ये डेअरिंग असावी लागते. आणि दुसरी गोष्ट, त्या रस्त्याने जात असताना तिथून मांसाहार करून जायचं नाही, म्हणजे मासे मटण खाल्लेले असताना किंवा सोबत तुम्ही घेतलेले असताना. तर मोहन आता विचार करू लागतो की मी आता मटण रोटी सांगितली आहे खरी, आणि ह्या म्हाताऱ्याचं काय खरं पकडायचं की मग मासे मटण खाऊन जायचं नाही किंवा घेऊन जायचं नाही. तो त्या म्हाताऱ्याला सांगतो, तुम्ही फक्त मला तो रस्ता सांगा, मी जातो म्हणून. आणि तो म्हातारा त्याला सांगतो की इथून 7-8 किलोमीटर गेल्यानंतर उजव्या साईडला वळायचं आणि एका घनदाट जंगलातून तो रस्ता त्या गावापर्यंत जातो म्हणून. हा पार्सल घेतो त्या धाबेवाल्याकडनं, त्याचे पैसे देतो आणि ट्रकमध्ये बसतो, ट्रक सुरू करतो आणि निघून जातो. खरोखरच 7-8 किलोमीटर गेल्यानंतर एक उजवीकडे जाणारा रस्ता त्याला दिसतो आणि मोहन त्या रस्त्याच्या दिशेने गाडी वळवतो. 1 किलोमीटर गेल्यानंतर तो घनदाट जंगलातून जाणारा रस्ता मोहनला अतिशय विचित्र असा वाटू लागतो. तरी देखील मोहन आता आलोय तर खरे, मग याच मार्गाने जायचं, कारण अंतर कमी होणार आणि लवकर आपल्याला घरी येता येईल पुन्हा रिटर्न, म्हणून त्या रस्त्याने तो पुढे पुढे जाऊ लागतो. जसा 5-6 किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्या रस्त्याच्या आजूबाजूची ती घनदाट झाडं, उंच उंच झाडं अचानक वाऱ्याने हलू लागतात, त्यांच्या फांद्या हलू लागतात आणि रस्त्यामध्ये तो जो डांबरी रोड असतो परंतु त्याला बरेच खड्डे पडलेले असतात, म्हणजे जेणेकरून त्या रस्त्याचा वापर कोणी करत नसावं असं वाटत असतं. आणि त्या रस्त्यावरती पडलेला तो पालापाचोळा त्या गाडीच्या उजेडामध्ये दिसत असतो आणि तो वाऱ्याने जसा उडावा ना तसा तो उंच उडत असतो, आजूबाजूला उडत असतो पालापाचोळा. मोहनला आता समोरचं काही दिसत नसतं आणि म्हणून ते नक्की होतंय काय एवढ्या ह्या जंगलामध्ये? आत्ता वाजले 11 आणि वारा कुठून आला एवढा, आणि तो देखील थंडगार, म्हणजे अंगाला लागल्यानंतर अतिशय असं थंडगार वाटत होतं. तरी देखील मोहन त्या रस्त्याने हळूहळू का होईना पण पुढे जाण्यासाठी म्हणून प्रयत्न करत असतो. काही अर्धा पाऊण किलोमीटर गेल्यानंतर मोहनचं पाठचं चाक एका खड्ड्यामध्ये जोरदार अडतं आणि धडांकन असा आवाज येतो आणि मागचं सामान मोठ्याने आदळलं जातं, जे त्याने ट्रकमध्ये मागे भरलेलं असतं. तसं त्या सामानातून एक विचित्र असा आवाज येतो, ओ गाडी मालक, जरा हळू गाडी चालवा, माझं सामान आहे, त्याचं नुकसान होईल. आता मोहन जागच्या जागी गाडी थांबवतो आणि विचार करू लागतो, अरे या माझ्या सामानामध्ये पाठी ट्रकमध्ये एखादी व्यक्ती तर नाही ना बसली आहे? कारण त्याने बघितलं होतं की कोण तेव्हा बसलं नव्हतं ट्रकमध्ये, किंवा असलं असतं तर तो पुढे येऊन बसला असता, मागे का बसला असता? तरी देखील ते खरं खोटं करण्यासाठी म्हणून मोहन बॅटरी घेतो आणि ट्रकच्या मागे हौद्यात चढतो आणि इकडे तिकडे पूर्ण बॅटरी मारून बघतो तर सगळं सामान तसंच्या तसं असतं, त्याला कोणी माणूस मागे दिसत नाही. आता हा अचंबित होतो की मागून बोललं कोणतरी, त्याचा आवाज माझ्या कानापर्यंत स्पष्ट आला, परंतु आता मी बॅटरी मारून बघतो तर इथे कोणच दिसत नाही. तो खाली उतरतो आणि पुन्हा ड्रायव्हर सीटवर येऊन बसतो आणि आता मात्र तो थोडासा घाबरलेला असतो. हळूहळू गाडी चालवत तो पुन्हा त्या घनदाट जंगलातून त्या सुनसान रस्त्याने पुढे पुढे जात असतो. तितक्यात पुन्हा एकदा 2-3 मिनिटांनी एका मोठ्या खड्ड्यामध्ये ट्रक आदळतो आणि मागे धाडकन असा आवाज होतो. तसं मागून पुन्हा एकदा तो विचित्र आवाज येतो, हो गाडी मालक, गाडी हळू चालवा, गाडीत माझं सामान आहे, त्याचं नुकसान झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही. आत्ता मात्र मोहन फार घाबरतो, जागच्या जागी गाडी थांबवतो, परंतु आता मागे जाऊन उतरून त्या हौद्यामध्ये चढून बॅटरी मारून बघण्याची त्याची हिंमत होत नाही. तो आता गाडीतच बसून विचार करू लागतो, आता करायचं काय? हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, हा काहीतरी भूताटकीचा प्रकार आहे, त्या सामानातून आवाज येतोय. आता तरी देखील त्याच्याकडे पुढे जाण्याव्यतिरिक्त काहीच पर्याय नव्हता. मोहन आता हळूहळू हळू त्या घनदाट त्या खडकाळ रस्त्यातून पुढे जात होता आणि आत्ता मात्र तो काळजी घेत होता की गाडीचं चाक खड्ड्यात जाता नाही, जेणेकरून तो मागची जी काही भूताटकी आहे किंवा जी वाईट शक्ती आहे ती आपलं काही बरं वाईट करता नाही, ह्याच्यासाठी तो हळूहळू गाडी खड्ड्यात न जाता चालवत होता. एक 2-3 किलोमीटर पुढे गेल्यानंतर एका रस्त्याच्या बाजूला एक असं स्ट्रीट लाईटचा बल्ब असतो पिवळा, आणि त्या बल्बखाली एका माणसाने शेकोटी केलेली असते आणि तो शेकोटीला माणूस एका दगडावरती बसलेला असतो. हा आता विचार करतोय, आजूबाजूला मानवी वस्ती नाही, या हायवेनं ह्या रस्त्यानं आतापर्यंत मी गाडी आलेली बघितली नाही आणि ह्या स्ट्रीट लाईटचा बल्ब एवढ्या घनदाट जंगलामध्ये लावला कोणी? तरी देखील तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि विचार करतो की या माणसाचा काहीतरी आपल्याला आधार होईल. त्या शेकोटीवाल्या माणसासमोर तो गाडी थांबवतो आणि गाडीतून उतरतो आणि तो फिरून त्या माणसापर्यंत पोहोचतो आणि त्याला विचारतो, अहो, हा रस्ता मुख्य रस्त्यापर्यंत जाण्यासाठी अजून किती किलोमीटर जावं लागेल? तर तो माणूस म्हणतो, ओ गाडीवाले, ह्या रस्त्याने तुम्ही का आलात? हा रस्ता खतरनाक आहे, सुनसान आहे, ह्या रस्त्यावर भुताटकीचा वावर आहे आणि या रस्त्याने तुम्ही आलात का? कोणी सांगितलं तुम्हाला या रस्त्याने यायला? तर त्या धाब्यावरच्या त्या म्हाताऱ्या माणसाची सगळी स्टोरी मोहन त्या शेकोटीसमोर बसलेल्या माणसाला सांगतो. तर तो माणूस म्हणतो की तुम्ही मोठी चूक केली आहे, परंतु तुम्ही घाबरू नका, मी तुमच्यासोबत त्या गावापर्यंत येतो. मला ते गावही माहिती आहे आणि पुढे जाणारा रस्ता देखील माहिती आहे आणि आत्ता 6-7 किलोमीटरपर्यंत तो मुख्य रस्ता असेल जिथे आपण त्या गावामध्ये पोहोचू. तर आता मोहन म्हणतो की ठीक आहे, हा माणूस आपल्यासोबत येतोय तर आपल्याला देखील त्याचा आदर होईल आणि त्याला देखील त्या गावापर्यंत जाता येईल. तर तो म्हणतो की ठीक आहे, चला मग तुम्ही बसा. आता तो क्लीनर साईडने तो माणूस शेकोटीला जो बसला होता तो माणूस क्लीनर साईडने चढतो ट्रकामध्ये आणि मोहन आपल्या सीटवर बसतो. आणि आता दोघे त्या घनदाट जंगलातून, त्या खडकाळ रस्त्यातून पुढे पुढे जायला निघतात. काही अंतर पुढे गेल्यानंतर मोहन आता मात्र बिंदास गाडी चालवत असतो, कारण त्या माणसाचा आधार आहे आपल्याला. असं होता होता एका खड्ड्यात पुन्हा एकदा मोहनची गाडी म्हणजे मोहनचा ट्रक आदळतो. आता मात्र तो बाजूला बसलेला शेकोटी बसच्या समोर बसलेला माणूस जो त्याच्या ट्रकमध्ये बसला होता तो मोहनकडे असा कटाक्ष टाकतो आणि त्याचा चेहरा आता असा विचित्र झालेला असतो. त्याच्या चेहऱ्यावरती ठिकठिकाणी जखमा झालेल्या असतात आणि त्या जखमांमधून रक्त वाहत असतो. आता हा सगळा प्रकार पाहून मोहन घाबरतो. अरे आत्ता तर हा चांगला माणूस होता आणि आत्ता याचं रूप बदललं कसं? हा रागीट झाला, याचे डोळे लालबुंद झाले, ठिकठिकाणी याला जखमा झाल्यात आणि त्या जखमातून रक्त वाहत आहे. मोहन आता घाबरतो. तेवढ्यात तो माणूस म्हणतो, हे गाडी हळू चालव म्हणालो ना मी तुला, पाठी माझं सामान भरलेलं आहे, त्याचं जर नुकसान झालं तर तुझा इथेच मी शिरच्छेद करीन, लक्षात ठेव. आता मोहन त्याच्याकडे बघून अतिशय घाबरलेला असतो. याच्या पायाखालची वाळू सरकते. आता याचं डोकं विचार करणंच बंद होतं. त्याला आता काय करावं हेच समजत नाही. असं म्हणून तो आता खाली उतरण्यासाठी म्हणून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, परंतु दरवाजा पूर्ण लॉक झालेला असतो, त्याला खाली उतरता येत नाही. तो त्या माणसाकडे गयावया करू लागतो. तो म्हणतो, मला माफ करा, मी जाणून बुजून हे नाही करत आहे, परंतु हा रस्ता खडकाळ आहे, त्यामुळे गाडीचं चाक खड्ड्यात जाऊन आदळतंय, माझी याच्यात काही चूक नाही हो. इतक्यात तो रागीट झालेला माणूस अतिशय त्याचं रंगरूप बदलतं आणि अतिशय तो प्रेमळपणे त्याच्याशी बोलू लागतो मोहनशी. तो काय म्हणतो, गाडीवाले, तुमचा काही दोष नाही हो, हा रस्ताच खडकाळ आहे, परंतु माझा जीव तुटतोय हो. ते जे सामान आहे ना, ते सामान माझ्या संसाराचं आहे आणि ते तुम्ही माझ्या घरी घेऊन जाताय आणि मी एक प्रेतात्मा आहे, प्रेतात्मा. मोहन आता त्याच्याकडे घाबरलेल्या नजरेने पाहू लागतो. प्रेतात्मा म्हणजे मी काय समजलो नाही. मोहन आता पुन्हा एकदा तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, परंतु दरवाजा लॉक झालेला असतो. त्याची धडपड सगळा तो माणूस पाहत असतो की मोहन घाबरला आणि तो उतरण्यासाठी म्हणून प्रयत्न करतोय. एवढ्यात तो जखमी झालेला माणूस म्हणतोय, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला काही करणार नाही. तुम्ही माझ्या संसाराचं सामान माझ्या घरी नेऊन सोडताय, मी तुम्हाला काही करणार नाही. मी तुम्हाला सांगतो नक्की काय झालं ते माझ्या बाबतीत. तो म्हणतो, 15 दिवसापूर्वी मी, माझी बायको, माझा मुलगा आणि आई वडील आम्ही फोर व्हीलरने सावंतवाडीवरनं कोल्हापूरमधले जे आमचं गाव आहे, मूळ गाव आहे, तिथे येत होतो. गाडी फुल स्पीडमध्ये होती आणि अचानक गाडीवरचं माझं नियंत्रण सुटलं. गाडी एका भल्या मोठ्या झाडाला आदळली आणि त्याच्यामध्ये माझा जागच्या जागी मृत्यू झाला. माझ्या कुटुंबातल्या माणसांना थोडंफार लागलं, त्यांना तिथल्या माणसांनी दवाखान्यामध्ये नेलं, परंतु मी वाचू शकलो नाही. माझा त्याच ठिकाणी मृत्यू झाला. आणि जे हे सामान नेत आहे ना, ते सगळं माझ्या संसाराचं आहे. हा माझा सगळा संसार आहे, म्हणून माझा जीव तीळ तीळ तुटतोय आणि म्हणून मी त्या मागे भरलेल्या सामानातून तुम्हाला सावध करत होतो. परंतु यापुढे मी तुम्हाला नाही कसलाही त्रास देणार नाही. तुम्ही चला, माझ्या संसाराचं सामान घेऊन माझ्या गावी चला. मोहन आता थोडासा शांत होतो आणि तो पुन्हा गाडी सुरू करून निघू लागतो. तो वळून वळून त्या क्लीनर सीटवर बसलेल्या त्या माणसाकडे बघत असतो. एक 3-4 वेळा तो सतत त्या माणसाकडे बघत असतो आणि काही वेळाने जसा मुख्य रस्ता सुरू होतो पुन्हा एकदा, तसं मोहन त्या सीटवरती बघतो तर तो माणूस पूर्ण गायब झालेला असतो. तिथे त्याला कोणीही दिसत नाही आणि मोहन आता मुख्य रस्त्याला आलेला असतो. मोहन आता तो दिलेला ॲड्रेस आहे, तो ॲड्रेस पुन्हा एकदा वाचतो आणि घाबरत घाबरत का होईना ते सगळं सामान त्या माणसाच्या घरी नेऊन तो सगळं उतरवतो. आणि मग त्याच रात्री उशिरा 3:30-4 वाजता मोहन त्याच्या मनावरती त्या गोष्टीचा परिणाम झालेला असतो, ती गोष्ट त्याच्या मनातून जात नसते आणि सारख्या विचारामध्ये तो पुन्हा एकदा कोल्हापूर, आंबोली, सावंतवाडी मार्गे कुडाळमध्ये यायला निघतो. तर मित्रांनो, मोहन नावाच्या एका चॅनलच्या सबस्क्रायबरने आपल्याला ही गोष्ट सांगितली होती, ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कथा आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तुम्हाला कृपया विनंती आहे, कथा ऐकल्यानंतर चॅनलला मात्र सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.